मनोज जरांगे आझाद मैदानावर उपोषणाला बसता दोन आमदार भेटीसाठी पोहोचले, तिघांमध्ये खलबत, प्रकाश सोळंके, संदीप क्षीरसागरांनी घेतली जरांगेंची भेट. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हजारो समाज बांधवांचा महामोर्चा सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास अंतरवाली सराटीतून मुंबईकडे रवाना झालेला होता. आज एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी मनोज जरांगे यांच्यासह हजारो मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाले आहेत. मनोज जरांगे यांच्या उपोषणाला विरोधी पक्षासह सत्ताधारी पक्षातील ने-, नेत्यांकडून पाठिंबा दिला जातो आहे. त्यातच मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर उपोषणाला सुरुवात करताच दोन आमदार त्यांच्या भेटीगाठी आणि भेटीसाठी दाखल झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी मनोज जरांगे पाटील यांची आझाद मैदानावर भेट घेतली. तिघांमध्ये काही काळ चर्चा देखील करण्यात आली. संदीप क्षीरसागर यांनी सुरुवातीपासूनच मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. अलीकडेच त्यांनी चलो मुंबई असा नारा दिला होता. तर मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई आंदोलनाची घोषणा केल्यानंतर प्रकाश सोळंके यांनी या आंदोलनात प्रत्यक्ष सहभागी होणार असल्याचं जाहीर केलं आणि याच पार्श्वभूमीवर दोन्ही नेत्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. मनोज जरांगे यांच्या भेटीनंतर संदीप क्षीरसागर माध्यमांशी बोलताना म्हणाले की मलाही मान्य आहे, ते जे करतायत ते योग्य करत आहेत. माझा त्यांना जाहीर पाठिंबा आहे. विरोधी पक्षाचा आमदार म्हणून आम्ही निवेदन देणार आहोत. मनोजदादा जे आवाहन करतील आम्ही तसं करू. विरोधी पक्षाचे आमदार असलो तरी आम्ही पत्र देऊ. मनोजदादा ओबीसींवर अन्याय झाला तरी रस्त्यावर उतरतात. महादेव मुंडे यांच्यासाठी सुद्धा ते मैदानात उतरलेले होते. मनोजदादांच्या भूमिकेला जाहीर पाठिंबा आहे. ज्या गोष्टी राहिल्या त्यासाठी ते आंदोलनाला बसलेत, ते पुढे आता काय होतं ते बघू. लोकशाहीत प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे, मी त्यांच्यासोबत आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. तर प्रकाश सोळंके यांनी सरकारने ठाम भूमिका घेण्याची वेळ आलेली आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.